माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तीस तारखेला सकाळी नऊ वाजता नागपुरामध्ये येणार आहे. माननीय मोदीजी रेशीमबागला जाऊन नंतर मग दीक्षाभूमीला जाणार आहे. साधारण साडेनऊ वाजता दीक्षाभूमीला जातील. साधारण दहा वाजता जवळपास माधव नेत्रालयाचा कार्यक्रम त्या ठिकाणी जातील आणि नंतर डिफेन्स करता जे एक्सपोर्ट करता डिफेन्स करता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर जे त्या ठिकाणी नवनवीन साहित्य जे डिफेन्स करता बनतं ते सोलर पॉवर या ठिकाणी मला वाटतं मोदींची भेट आहे. हा दौरा माधव नेत्रालयाकरता आहे, पण सोबत आता हे कार्यक्रम आहे. भारतीय जनता पार्टी स्वागताकरता संपूर्ण तयारी करता आहे. प्रत्येक चौकामध्ये मोदींचं स्वागत होईल अशी आम्ही तयारी करतो आहे आणि सत्तेचाळीस चौकामध्ये आम्ही आमचं स्वागत करती अभियान तयार केलेलं आहे. याकरता आज बैठक आहे. मी दीक्षाभूमीलाही जाणार आहे, माधव नेत्रालयातही जाणार आहे आणि संपूर्ण व्यवस्थेची पाहणी करणार आहे. माझी पोलिसांसोबतही चर्चा झाली आहे. निश्चितपणे हा दौरा चांगला होईल आणि मोदींच्या येण्यामुळं आमच्या विदर्भात नागपूर शहरामध्ये आनंदाचा एक चांगला वातावरण तयार झाला आहे.
मोदीजी सौगाते सौगाते मोदीच्या माध्यमातून कुठंतरी उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. हिंदुत्व सोडलं का हे जाहीर करावं मोदींनी. सौगाते मोदीच्या या उपक्रमावर टीका केली.
काय
सौगाते मोदी या
मोदी के इसमें उद्धव ठाकरे ने कहा है कि भाजपा ने हिंदुत्व छोड़ दिया है, उन्होंने जाहिर करना चाहिए.
टीका केली आहे, सोडलं का?
ईद निमित्त किट वाटप केले जाते आहे.
हे सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता आहे असं.
सौगाते मोदी त्या किटचं नाव आहे. या किट वाटपावरून टीका होत आहे.
माननीय पंतप्रधान मोदींच्या मोदीजींनी रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व देशभक्तांना दिल्या आहेत, पण देताना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटनी एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे. हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या पार्टीचे महाराष्ट्रात देशामध्ये अनेक नगरसेवक आहे, आमच्या एक मायनॉरिटी मोर्चा आहे, मुस्लिम मोर्चा आहे, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळं मोदीजींनी च्या खरं तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत, आम्ही सर्व लोक काही ख्रिश्चन विरोधी नाही आहोत. या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा ध्वज फडकवणारे, या देशामध्ये राहणारे पण पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅली काढणारे, जे उद्धव ठाकरेंच्या परभणीच्या आणि नाशिकच्या रॅलीमध्ये नाशिकच्या आणि अ, परभणीच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाकिस्तानचे झेंडे फडकत होते, ते जे लोक आहेत त्यांच्या विरोधी आमची भूमिका आहे. आमची भूमिका पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडणारे जे लोक आहेत हिंदुस्थानातले, त्यांच्याविरुद्ध भूमिका आहे. आणि त्यामुळं सर्व मुस्लिम काही आमच्या विरुद्ध नाही आहे. देशात राहणारा प्रत्येक नागरिक आमचा भावाबंधासारखा आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई पहिल्यापासून आम्ही ठरवलेलं आहे. भाऊबंदकी आहे या देशाची. या देशाचं ब्लडच असं आहे की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी मोर्चाचा, मुस्लिम मोर्चाचा आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमा करण्याकरता भारतीय जनता पार्टी पुढं आली आहे.
सर, हिंदी में बताइए.
मुख्यमंत्री.